परभणी विधानसभेतील अ, सुकापूरवाडी जे गाव आहे, या परभणी विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत राहुल पाटील आणि सुकापूरवाडीचा आपण जर रस्ता बघितला तर अ, ट्रॅक्टरशिवाय या गावामध्ये येता येत नाही. अक्षरशः चिखलाचं साम्राज्य या रस्त्यावर झालंय. आश्वासनावर आश्वासन या अ, विद्यमान आमदारांनी आणि खासदारांनी या गावकऱ्यांना दिले, पण अ, विकास काही झाला नाही. शाळेची देखील दुरावस्था आहे. जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोल्याचं देखील अ, मोठं नुकसान आहे. विद्यार्थ्यांचा प्रश्न शिक्षणाचा ऐरणीवर आला आहे. माझ्यासोबत गावातले नागरिक आहेत. सगळं गावाच उपोषणाला बसले तुमचं आणि विद्यमान आमदार आणि खासदार हे लक्ष देत नाहीत असे असा आरोप करताय.
हो, जवळपास. विद्यमान आमदार आज पंधरा वर्ष झाले सत्ता भोगत आहेत. त्यांना तीन वेळेस आम्ही मतदान केले. एक वेळेस आम्ही म- मतदानावर पण बहिष्कार टाकला होता, पण त्यातून कुठलाही मार्ग निघाला नाही. आणि सध्याचे परभणीचे विद्यमान आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची दुसरी टर्म पूर्ण होत आलेली आहे. यांना पण आम्ही दोन वेळेस पूर्ण शंभर टक्के मतदान, वन साईड मतदान केलेलं आहे. त्यांनी आजपर्यंत दहा वर्षामध्ये पहिल्या टर्मच्या वेळेस फक्त ते शाखा उद्घाटन आणि त्याच्यानंतर एक ज- एक वेळेस सत्कार स्वीकारायला आले. त्यावेळेस त्यांनी आमचा स- सप्ताह चालू होता, त्या सप्ताहामध्ये शप अशी शपथ घेतली होती की मी नंतरच्या वेळेस ज्या वेळेस येईल त्यानंतर तो डांबरी रस्त्यानेच माझी गाडी येईल. पण त्या व- त्यांच्या वक्तव्याला आज दहा पूर्ण वर्ष होत आहेत, त्यांची दुसरी टर्म पूर्ण होत आहे, तरी पण आम अजून पण त्यांनी कोणताही ठोस निर्णय या- याच्या बाबतीत घेतलेला नाही. आणि त्यांना जर भेटायला गेलं तर आम्हाला वेळही देत नाहीत आणि दिला तर पाच मिनिटं आणि त्याच्यात फक्त पोकळ आश्वासन, याच्या व्यतिरिक्त त्यांनी आम्हाला काहीही दिलेलं नाही.
बरं, तुम्ही म्हणताय की राहुल पाटील म्हणले होते की माझी गाडी जी आहे ती डांबरीकरणाच्या रस्त्यावरून येईल. आता राहुल पाटलांना यायचं म्हणल्यावर कसं येऊ शकतात ते रस्ते गावात?
नाही, आता आम्ही जरी त्यांना जाहीर सत्कार समजा त्यांनी बोलवलं जाहीर सत्कारासाठी किंवा कोण काही कार्यक्रम असू द्या, आ- त्यांना आमंत्रण जर दिलं तर ते फक्त वेळ नाही, येऊ शकत नाही एवढीच आश्वासन.
नाही, आता त्यांनी यायचं जरी ठरवलं तर ते कसं येणार आहे?
नाही, ते येऊ शकत नाही. त्यांना गावची
रस्ता रस्ता गावचा कसा आहे, येऊ शकतो?
गावचा रस्ता म्हणजे कसं आहे, सा- पायी तर सोडा, गाडी बैल सोडा, ट्रॅक्टर पण येऊ शकत नाही. आता तर तुम्ही त्याच रस्त्याने आले ट्रॅक्टरमध्ये, कशी परिस्थिती आहे तुम्हाला पण माहीत असेल. एवढी भयानक अवस्था मला तर वाटतं आमच्या जवळपास आजूबाजूच्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये नसेल.
काही वेळापूर्वी तुमचे गावकरी म्हणाले की राहुल पाटील आणि खासदार म्हणतायत की तुमच्या गावातलं मतदान कमी आहे, त्याच्यामुळं अं, आम्ही तुमच्या गावाकडे दुर्लक्ष करू.
आता या वर्षीची कंडिशन सांगतो तुम्हाला. सतत दरवेळेस उन्हाळ्यामध्ये समजा जेव्हा लग्न जमायचा कार्यक्रम असतो त्यावेळेस समोरच्या मुलीकडचे येतात, पाहून जातात, घरदार ब- त्यांना पसंत येतं, मुलगा पसंत येतो, पण शेवटी प्रश्न येतो रस्त्याचा. ते तिकडे जातात, त्यांचं मॅसेज कळवत नाहीत आणि शेवटी रस्त्याचं कारण देतात. या रस्त्यामुळे जर आम गावातल्या मुलांचे लग्न होत नसतील, आज तुम्ही बघू शकता हे सर्व आव त- उपोषणाला बसलेले सर्व तरुण अवयवित आहेत, यांची लग्न कशी होणार? आणि लग्न जर नाही झाले तर म, मतदान संख्या कशी वाढणार? याचा प्रश्न उत- स्वतः राहुल पाटील यांनी दिली तर चांगलं होईल.
अं, वर्गखोल्यांचं देखील मोठं नुकसान आहे. शाळा कुठे भरते? आणि तुम्ही तर म्हणताय की तीन दिवस झाले शाळाच बंद केली आहे, विद्यार्थी जात नाही शाळेत.
स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्ट आपण मोठ्या अभिमानाने साजरा करतो, पण स्व भार पंधरा ऑगस्टपासून स्वातंत्र्य दिनापासूनच आमचे विद्यार्थी इथं इथे तिथे बसत आहेत. आमची शाळा अं, भरत नाही आहे. या विद्यार्थ्यांचं भ- भविष्य अंधारमय होत चालले आहे आणि भारत महासत्ता होणे स्वप्न बघतोय. आता तुम्ही सांगा, कसा महा महा- भारत स्वातंत्र्य महासत्ता होईल?
अ, विद्यमान खासदार बंडू जाधव असतील, राहुल पाटील असतील, कधीच आले नाही का गावामध्ये? म्हणजे भेट नाही, काही नाही का अशी? म्हणजे गावाच्या विकासाबद्दल काही झाले की नाही? सरपंच तरी गावातले गेलेत की नाही त्यांना भेटायला?
स- आमची आहे ग्रुप ग्रामपंचायत, आमच्या इथले दोन सदस्य आणि तिकडले बाकीचे पाच. त्या पाच सदस्यावर तो तिकडला सरपंच होऊ शकतो, आमचा तर सरपंच होऊ शकत नाही. त्यामुळे त्या सरपंचाला पण आमची गरज नाही. राहिला विषय ग्रामपंचायतचा, ग्रामपंचायतचा तर आम्हाला एक टक्का एक टक्का पण फायदा नाही. फक्त आमच्या गावातले सदस्य नावाला आहेत. आमच्या गावातल्या पोलवर ग्रामपंचायत साधी पोल पण येत नाहीत आणि त्यांच्या गावामध्ये घरोघर गट्टू रस्ते झालेत. सरपंच सोडा, बाकी सोडा, आमदार खासदारांनी दिलेले आश्वासन दहा वर्षामध्ये, खासदार साहेबाला पंधरा वर्ष झाले, तिसरी टर्म त्यांची. त्यांच्या कार्यकाळात काही असं आम्हाला अं, त्यांनी आश्वासन दिलेलं पूर्ण झालं नाही. आणि डॉक्टर राहुल पाटील यांची दुसरी टर्म पूर्ण होत आहे, आता तिसऱ्या टर्मच्या तयारीत आहेत ते. त्यांचे फक्त मतदानाच्या वेळेस कार्यकर्ते येतात. आता ते शेवटी बाहेर बाहेर गावचे आहेत प्रॉपर, त्यांना परभणीतल्या विकासाचं काहीही घेणं देणं नाही. आणि शेवटी आमचं गाव परभणी हिंगोली बाउंड्रीवर असल्यामुळे त्यातले त्यात मतदानाची संख्या कमी आहे. मतदानाची संख्या जरी कमी असली तरी बी आम्हाला सुखसुविधा लागत नाहीत का? रस्ता लागत नाही. आज गावाला मग स्मशानभूमी नाही आहे. मागच्या महिन्यामध्ये एका वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला तर ट- वेळेला आम्हाला रुटर करून त्यांचा अंत्यसंस्कार करावे लागले. पाऊस जर चालू असेल तर त्याच्यावर पेट्रोल टाकून, साखर टाकून आम्हाला ते कसा तरी ते अंत अंत्यविधी संपन्न करावा लागतो. याला जबाबदार कोण आहे? प्रशासन. आज तीन दिवस झालं अन्नत्याग केलेले व्यक्ती इथं आहेत, तुम्ही बघू शकता, लेकरं बाळ आहेत, यांची दखल घ्यायला कुणीही आलं नाही. यांना जर काही झालं तर जबाबदार कोण? इथं जर आम्हाला नाही नाही भेटला तर आम्ही कलेक्टर ऑफिसला आत्मदहनाचा निवेदन देऊन आत्मदहनाचा इशारा देऊ आणि त्यामध्ये आत्मदहन करण्यामध्ये सर्वांसमोर स्वतः मी असेल.
पण आता डॉक्टर राहुल पाटील जे आहेत ते तिसऱ्या विधानसभेसाठी देखील आता तयारी करताना पाहायला मिळत आहेत. यावेळेस काय तुम्ही मतदान करणार आहात का?
एकतर ते स्वतः उमेदवार गावामध्ये येत नाही, त्यांचे चेले येतात, आश्वासन देतात नेहमीसारखं आणि मतदान घेऊन पुन्हा पाच वर्ष बघत नाहीत. तर यावेळेस एकतर आमचा पूर्ण बहिष्कार असेल, नाहीतर आम्ही आमच्या मागणीवर ठाम राहू. तसं तर मतदानाचा विषयच येत नाही. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. मतदान तर खूप पुढची प्रक्रिया झाली.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे संपूर्ण गाव जे आहे ते अ, आमरण उपोषणाला बसलंय. गावात रस्ता यायला नाहीये, ट्रॅक्टरने अक्षरशः बैलगाडीने लोकांना या ठिकाणी प्रवास करावा लागतो या रस्त्यामुळे. आणि गावातील जिल्हा परिषदेची शाळेची अवस्था देखील अक्षरशः भिंतीला तडे गेलेत. त्यामुळे अ, विद्यार्थी देखील आता शाळेत अ, विद्यार्थ्यांनी जाणं जा हे जे आहे ते बंद केलेलं आहे. त्यामुळे गावात स्मशानभूमी देखील नाहीये. इतका इतकी बिकट परिस्थिती या सुकापूरवाडी गावामध्ये निर्माण झाली आहे. देशाचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव आपण साजरा करतोय, पण या लोकप्रतिनिधींमुळे लोकप्रतिनिधींनी आपले स्वतःचे घरं भरले असं म्हणत या गावकऱ्यांनी आता आमरण उप- उपोषणाची वाट धरली आहे. तेव्हा अ, तत्काळ या लोकप्रतिनिधींकडून आणि प्रशासनाकडून या गावकऱ्यांना जिल्हा परिषद शाळा असतील, वर्गखोल्याचं काम असेल किंवा रस्त्याचं काम असेल, स्मशानभूमीचं काम असेल, इथले प्रशासकीय अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी उपलब्ध करून देणार का हे पाहावं लागणार आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Parbhani.